हार्दिक स्वागत. हा
तर जाऊया या क्रिकेटच्या वर्तुळात, क्रिकेटच्या सर्कलमध्ये, क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती, क्रिकेटच्या पटलावरती, क्रिकेटच्या मैदानावरती, क्रिकेटच्या कुरुक्षेत्रावरती क्रिकेटचं वनवैभव पाहण्यासाठी घेऊन जातो या जावळीच्या क्रीडा नगरीमध्ये.
हा कमॉन निलेश.
सूरज निघतोय संदीप मोरे यांच्यासाठी. येऊ दिला चेंडू बघा, हलक्या हाताने त्याला ढकलला. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं की निलेश शिंदे याने छाप सोडली या मैदानावरती. अतिशय चांगली फलंदाजी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाली. एका षटकात बावीस धावा देखील या निलेश शिंदेंनी मारल्या. म्हणजे आज फॉर्म चांगला आहे या स्पर्धेमध्ये, तो फॉर्म या मॅच मध्ये टिकवणार की काय, कारण समोर संघ आहे वकवडी संघ. गोलंदाजी मार्कवरती left arm over the wicket Suraj असणार आणि जवळवाडी संघाची एक घातक जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. काल आपण पाहिलं की दणदणीत फटक्याचा दानपट्टा मैदानाच्या आतमध्ये घेऊन आला होता निलेश शिंदे. थोडासा खोलवर टप्प्याचा चेंडू, नक्कीच सूरजचं कौतुक करेन की निलेश शिंदेच्या विरोधात जे शस्त्र वापरलंय तो खोलवर टप्प्याचा चेंडू आणि क्रिकेटचं ब्रह्मास्त्र यॉर्कर चेंडूचा मारा ठेवला. अतिशय चांगला चेंडू सूरजचा, कारण थोडीशी रूम, थोडासा ओव्हर पिच, नक्कीच निलेश शिंदे तब्दिली करणार सहा धावांसाठी. तर समोर फलंदाज जावली टेनिस बॉल क्रिकेटचा सितारा, man from Javalwadi Sandeep More on strike. अतिशय चांगला फटका, देखना फटका, सरळ चेंडू जातोय सीमारेषा चिरतो की काय, परंतु अतिशय चांगलं क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी. अमित याचं कौतुक करेन मी, शेवटच्या क्षणामध्ये झडप घातली चेंडूवरती आणि लॉंग ऑफ वरतून धावत आला लॉंग ऑन पर्यंत. इतका मोठा प्रवास अमितने केला आणि धावा वाचवल्या दोन. परंतु बघा सरळ बॅटने हा फटका संदीप मोरे यांच्या बॅटमधून निघतोय, कारण सरळ बॅटनं खेळण्यासाठी ओळखलं जायचं God of cricket Sachin Ramesh Tendulkar, आणि त्यांना देखील आवडायचं सरळ बॅटनं खेळणं आणि तोच फटका मैदानाच्या आतमध्ये. इथे मात्र मिडॉनच्या हातामध्ये चेंडू जाणार, अमोलच्या हातामध्ये कोणतीही धाव नसणार, कारण धाव जर घेतली असती तर जोखीम ठरला असतं, कारण खूप वेगवान फटका फील्ड केला जाईल, कोणतीही संधी नव्हती धाव घेण्यासाठी. तर सूरज जाणार. हा देखील एक जावली टेनिस बॉल क्रिकेटचा सितारा, म्हणजे सितारा येऊन भेटलाय सिताऱ्याला. उजव्या यष्टी बाहेर, अतिशय आपलं काम चोख, यष्ट्यांच्या पाठीमागे बंडू पाहायला मिळतंय. एक चांगली मॅच, काटेची टक्कर आहे, चुरशीची लढत, कारण दोन्ही संघामध्ये खूप मोठी मोठी नावं आहेत. आज आपण फरक करूया दोन संघामध्ये, तुल्यबळ संघाविरुद्ध मातब्बर संघ येऊन भिडलाय.
थोडासा खोलवर टप्प्याचा चेंडू बघा, स्लोअर वन आणि त्याच्यामध्ये खोलवर खोलवर टप्पा ठेवलाय. अतिशय चांगली गोलंदाजी. मला वाटतं षटक क्रमांक पहिलं संपलं आणि धावफलकावरती धावा लागल्या. एका षटका अखेरीस चार धावा. बघा, तुम्हाला ही मॅच बघताना तुम्हाला असं वाटत असेल की फायनलची मॅच आहे की काय, असा थरार मैदानाच्या आतमध्ये अनुभवायला मिळतोय. कालच्या दिवसामध्ये आपण पाहिलं की JAVALWADI संघाने पहिल्या षटकामध्ये बावीस धावा असेल, अठरा धावा असेल, अशा मोठमोठ्या पॉवर प्लेची षटकं तोडून काढली. परंतु या मॅचमध्ये बघा पहिल्या षटका अखेरीस चार धावामध्ये एक संयमी सुरुवात त्यांनी इथे मात्र केली आहे. आणि त्यांना देखील माहिती आहे येणारे पुढचे तीन षटक आहेत त्याच्यामध्ये आपण हात खोलू शकतो, कारण पहिल्या षटकात जर विकेट गेली तर संघ बॅकफूटवरती गेला आणि तिथून पुढे फ्रंटफूटवरती येण्यासाठी खूप मेहनत करावी लागेल. हे दोन्ही फलंदाजांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपण पाहिलं की या पहिल्या षटकामध्ये एक संयमी सुरुवात केली आहे, कारण कोणतीही जोखीम, कोणताही असा खराब फटका त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला नाही. म्हणजे किती संयमी फलंदाजी त्यांच्या माध्यमातून पाहायला मिळते. आज बर्फाचा खडा डोक्यावरती ठेवून खेळावं लागेल गोलंदाजी मार्कवरती. इथे मात्र काय झालं बघा, दाद मागितल्या ते पंचांगडे. गोलंदाज अक्षय गोलंदाजी मार्कवरती. बघा आजच्या दिवसातला मॅन ऑफ the match घेऊन गेला अक्षय गोलंदाजी मार्कवरती. कालच्या दिवसातला man of the match Nilesh Shinde. थोडासा आखूड टप्पा चेंडू बघा, बॉडी लाईनची गोलंदाजी आपण पाहतोय अक्षयची. अतिशय चांगली गोलंदाजी बांधून ठेवलंय आतापर्यंत या दोन फलंदाजांना, या दोन बलाढ्य फलंदाजांना बांधून ठेवलंय. एक डिक्लेअर स्वरूपाची धाव धाव फलकावरती असणार आहे. परंतु निलेश शिंदे याला थोडीशी रूम, थोडंसं टायमिंग भेटलं तर तब्दिली हा करणार षटकारामध्ये. अक्रॉस the bat बघा, अक्रॉस the bat जेव्हा जेव्हा क्रिकेटमध्ये हा फटका खेळला गेला तेव्हा तेव्हा फलंदाजांना ताकद लावावी लागली. बघा उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू तुम्ही ऑफ साईडला खेळू शकता, टायमिंग चांगलं करू शकता, परंतु उजव्या यष्टी बाहेरचा चेंडू जर तुम्ही ऑन साईडला भिरकावणार तर ताकद तर लावावी लागणार, टायमिंग जुळवावं लागणार. आता मात्र येस, व्हाईट प्लस वन, दोन धावा अंकित झाल्या धावफलकावरती. खोलवर टप्प्याचा चेंडू टाकण्याचा प्रयत्न अक्षयचा तिथे मात्र होता, परंतु प्रयत्न फसला. धावफलकावरती मला जायचंय सात धावा धावफलकावरती. दुसरं षटक प्रगतीपथावरती असताना पॉवर प्लेचं पहिलं षटक संपलं, त्यानंतर मात्र खुलं क्षेत्ररक्षण आपण पाहतोय. या निलेश शिंदेच्या विरोधामध्ये जे सजवलेलं क्षेत्ररक्षण आहे, एक डीप स्क्वेअर लेग, एक काऊ कॉर्नर, एक लॉंग ऑन, एक वाईडिश लॉंग ऑफ, एक डीप कव्हर. एज लागली गेली. आज नक्कीच थोडासा चेंडू फळे आणि चेंडूचा स्पष्ट अभाव जाणवतोय निलेश शिंदे यांच्या बॅटमधून, कारण आज तितकंसं चांगलं टायमिंग त्यांच्या बॅटमधून होत नाहीये.
परंतु त्यांच्या मनामध्ये प्रश्न नक्कीच असणार, जर मी पुढे सरसावलो तर यष्टीरक्षक क्लोज आहे, म्हणजे ही देखील एक भीती आहे की विकेट जाऊ शकते. कारण विकेट जर गेली येणाऱ्या फलंदाजावरती प्रेशर असणार, हे तितकंच खरं, कारण धावसंख्या खूप कमी आहे दुसऱ्या षटकामध्ये आपण पाहतोय. म्हणजे संयम तर ठेवलाय, परंतु या संयमाला साथ द्यावी लागेल चौकार षटकाराची. अक्षय जातोय निलेश शिंदे यांच्यासाठी. बघा फुलटॉस चेंडू, उत्तर साजेस नाही, कोणत्याही दिशेला खेळू शकले असते, परंतु बघा धावफलकावरती आणखी एक धाव येते. नऊ धावा धावफलकावरती, दुसरं षटक अक्षय शेलार याचं प्रगतीपथावरती असताना आता मात्र चेंडू खेळून काढला, क्षेत्ररक्षक येणार फेकणार तोपर्यंत धावफलकावरती आणखी एक धाव येते. मला वाटतं षटक क्रमांक दुसरं संपलं आणि धावफलकावरती धावा लागल्यात दहा धावा. बघा बारा चेंडूचा खेळ संपला, धावफलकावरती दहा धावा. तोपर्यंत आपण संधी देऊया डीजे मास्टर अमन आपल्या समवेत असणार या स्पर्धेसाठी, नक्कीच या.
Ganesh, Ganesh.
धन्यवाद धन्यवाद डीजे, धन्यवाद. तर गोलंदाजी मार्कवरती आजच्या दिवसातला दुसऱ्या मॅच मधला मॅन ऑफ the match ठरला तो अनिकेत गोलंदाजी मार्कवरती. समोर संदीप मोरे, मॅन फ्रॉम जवळवाडी. उजव्या यष्टी बाहेर चेंडू, काय झालं? पंच आमच्याकडे वळले, प्लस डिक्लेअर स्वरूपाची एक धाव म्हणजे दोन धावा अंकित होणार या चेंडूवरती. धावफलक दोन ने उडी मारणार, धावफलक जाऊन पोहोचलं बारा धावा धावफलकावरती. एज टायमिंग फसलं, चेंडू हवेत आणि इथे मात्र काय झालं, Sandeep More back to pavilion जाणार. खेळी संपली त्यांची या स्पर्धेतली, या मॅच मधली. Sandeep More back to pavilion जाणार. मोठा धक्का जवळवाडी संघाला, हुकमाचा एक्का माघारी परतोय डीजे.
दरिया किनारे एक
धन्यवाद. बघा जवळवाडी संघाचं हुकमाचा एक्का माघारी परतलाय, हुकमाचं पान माघारी परतलंय. बघा फटका खेळायचा होता, कुठे चेंडू गेला कुठे, कंप्लीट मिस टाइम आपण पाहिलं त्या ठिकाणी टायमिंग. खोलवर टप्प्याचा चेंडू आणि इथे मात्र काय पाहायला मिळतंय, डावी यष्टी वाकवली इथे मात्र निलेश शिंदे यांची लागोपाठचा दुसरा धक्का जवळवाडी संघाला. धन्यवाद धन्यवाद डीजे धन्यवाद. तर हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती हा अनिकेत असणार आहे. तर श्री रवींद्र धनावडे आर्या साऊंड सर्व्हिस मामुर्डी यांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक असणार या स्पर्धेसाठी. हॅट्रिक जर कोणी घेतली तर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. कालच्या दिवसामध्ये म्हाते संघाचा खेळाडू किरण याने हॅट्रिक घेतली या स्पर्धेमध्ये आणि पाचशे एक रुपये घेऊन गेला या स्पर्धेमधून. तर आता मात्र उंबरठ्यावरती असणार आहे हॅट्रिकच्या अनिकेत, ज्याने फलंदाजीने तर चमक दाखवलीच, परंतु गोलंदाजीमध्ये चेंडू हातामध्ये दिला, गोलंदाजी देखील तितकीच चांगली पाहायला मिळते. असे दोन आघाडीचे फलंदाज जवळवाडी संघाचे माघारी पाठवले, ज्यांनी कालच्या दिवसामध्ये गोलंदाजाच्या नाकी न आणले होते, असे फलंदाज माघारी पाठवले. या अनिकेतने अतिशय चांगली गोलंदाजी, मोठ्या बलाढ्य फलंदाजांना याने बाद केलं. तर नवीन जोडी मैदानाच्या आतमध्ये मिडल ऑर्डर जवळवाडी संघाची. एज लागली बघा, आतली कडा, एक धाव पूर्ण होते. हॅट्रिकचा चेंडू होता. तर समीर आणि अभि ही जोडी मैदानाच्या आतमध्ये आहे. आपण पाहिलं की कालच्या दिवसामध्ये अभिने देखील आपला क्लास दाखवला, समीरने देखील आपला क्लास दाखवला आणि ते बघा पुढे सरसावला आणि अतिशय चांगलं स्टम्पिंग. यष्ट्यांच्या पाठीमागे बंडू आपलं काम चोख करतोय. डीजे तुम्ही या.
धन्यवाद डीजे. या ठिकाणी आलेवाडी संघ आलेवाडी संघ या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांचं देखील छत्रपती शिवाजी क्रिकेट क्लब मामुर्डी यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक असं स्वागत.
तर मित्रांनो स्टंपिंगची आपण चर्चा करूया. अतिशय यष्ट्यांच्या पाठीमागे चोख काम पाहायला मिळते आणि आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जर तुम्ही पाहिलं, चर्चा नक्कीच करूया आंतरराष्ट्रीय क्रिकेटबद्दल.
हॅलो,
हा रेकॉर्ड कोणाच्या नावावरती? सर्वाधिक जलद गतीने स्टंपिंग आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जर मित्रांनो कोणी घेतली तर तो भारताचा माजी संघनायक. बघा अक्रॉस the bat खेळण्याचा प्रयत्न, तर फलंदाजी मार्गवरती आपण पाहतोय मनोज जवळ आल्यापासून पहिल्यांदाच आपण बघतोय की मनोज जवळने मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न केला या मॅच मध्ये, परंतु थोडंसं संयम ठेवावा लागेल. तिसरं षटक आहे, चौथं षटकामध्ये तुम्ही चांगले खेळू शक करू शकता, परंतु दोन वेळा फसला, कारण आल्यापासून आक्रमक रूप धारण करतोय मनोज जवळ, परंतु चेंडू फळी आणि चेंडूचा स्पष्ट अभाव जाणवतोय. षटक क्रमांक तिसरं संपलं. धाव फलकावरती मला जायचंय, तीन षटकांचा खेळ संपला.
D J D J D J Vishal Vishal Vishal
R K style.
आभारी आहे. जावळवाडी संघ फलंदाजीसाठी आता शेवटचं षटक, सहा बॉल बाकी आहेत. सौरभ फलंदाजीसाठी फलंदाजीसाठी आहे स्ट्राईकला, नॉन स्ट्राईकला अभिजित.
खूपच सुरेख असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालं. निर्धाव चेंडू. कमॉन निलेश.
तर बघा या ठिकाणी शेवटच्या षटकामध्ये सौरभला बोलवलंय आणि आपण चर्चा करतो की चर्चा थोडीशी अपुरी राहिली. आंतरराष्ट्रीय क्रिकेटबद्दल सर्वाधिक जलद गतीने स्टंपिंग कोणी घेतली तर तो भारताचा माजी संघनायक ज्याने मात्र दाद मागितली बघा या ठिकाणी. आणि या स्पर या मॅच मध्ये दुसरी स्टंपिंग घेतोय बंडू. यस डीजे तुम्ही या.
या राऊजी बसा फौजी, या राऊजी तुम्ही बसा फौजी, कशी मी राखू तुमची महरजी, बसा राऊजी.
धन्यवाद धन्यवाद डीजे. चौदा धावा धाव फलकावरती, चौथं षटक प्रगतीपथावरती असताना आपण चर्चा करत होतो की ज्या स्टंपिंग बद्दल मित्रांनो आपण बघितलं की एका मिनिटामध्ये साठ सेकंद असतात. साठ सेकंदामध्ये आपण जर बघितलं, एका सेकंदामध्ये आपण जर पाहिलं तर हजार मिली सेकंद असतात आणि हजार मिली सेकंदामध्ये मित्रांनो पाहिलं तर अगदी शून्य पॉईंट शून्य नऊ मिनिटा नऊ मिली सेकंदामध्ये महेंद्रसिंग धोनी यांनी स्टम्पिंग आउट घेतलं होतं. चर्चा नक्कीच करूया त्या स्टम्पिंग बद्दल. एज लागली गेली आणि इथे मात्र मला वाटते पुन्हा एकदा अतिशय चोख भूमिका यष्ट्यांच्या पाठीमागे मॅन फ्रॉम वकवडी बंडू याची. डीजे तुम्ही या. धन्यवाद धन्यवाद डीजे.
D J.
तर बघा वकवडी संघाचा माही आपलं चोख काम यष्ट्यांच्या पाठीमागे करतोय. चर्चा आपण नक्कीच करूया त्या स्टम्पिंग बद्दल. जर मित्रांनो आपले डोळ्याची पापणी जी लवते सातत्याने खाली वरती होते ती देखील लवायला तीनशे मिली सेकंदाचा टायमिंग लागतो, परंतु मित्रांनो नव्वद मिली सेकंदामध्ये धोनीने फलंदाजाला बाद केलं होतं. हा रेकॉर्ड त्याच्या नावावरती अव्वल क्रमांकावरती फक्त नव्वद मिली सेकंद आणि आपली डोळ्याची पापणी लावायला तीनशे मिली सेकंद लागतात. म्हणजे किती फास्ट स्टम्पिंग घेतली महेंद्रसिंग धोनीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये. आणि मला वाटतं इथे मात्र हॅट्रिक ठरली सौरभची. धन्यवाद डीजे. तर श्री रवींद्र दादा धनावडे आर्या साऊंड सर्व्हिस मामुर्डे यांच्या माध्यमातून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक या सौरभसाठी असणारे. कालच्या दिवसामध्ये आपण बघितलं माते संघाचा किरण याने मात्र हॅट्रिक घेतली, पाचशे एक रुपयाचं पारितोषिक घेऊन गेला. सौरभ देखील या स्पर्धेतून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक घेणार आहे. हॅट्रिक घेतली, अतिशय चांगली गोलंदाजी या स्पर्धेमध्ये. पेस कमी आहे या सौरभकडे, परंतु टप्पा आणि दिशा अप्रतिम आहे. याच्यासाठी जर टेनिस क्रिकेट ओळखलं जातं. बघा आपण पाहतोय एखादी भिंत असते आणि त्या भिंतीला जर एखादं भगदाड पडलं तर बाकीच्या विटा बघा अलगद साईडला होतात. तशी अवस्था आपण पाहिलं. आणि मला वाटतं इथे मात्र चार विकेट घेतो एका षटकामध्ये, तो म्हणजे सौरभ. जी कामगिरी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये लसित मलिंगाने केली होती तीच कामगिरी या मॅच मध्ये सौरभ करतोय. आणि इथे मात्र पुन्हा एकदा धक्का लागतोय जवळवाडी संघाला.
Song is remixed by D J K K K J J J.
DJ
D J Kiran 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 Kiran.
पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून थांब, टोपी तुझी हातात.
माझ्या होईल कसर काम, जाऊया डबल सीटर लांब लांब लांब, चल डबल सीटर लांब लांब लांब, पोलीसवाल्या सायकलवाल्या ब्रेक लावून
धन्यवाद डीजे, धन्यवाद. धाव फलकावरती मला जायचंय. चौदा धावा पूर्ण विराम लागला. या षटकामध्ये आतापर्यंत एक धाव गेली. मित्रांनो, लसित मलिंगा याचा उल्लेख झाला, चर्चा आपण नक्कीच करूया लसित मलिंगाबद्दल. क्रॉसिंग ॲक्शन लसित मलिंगाची एक डिक्लेअर स्वरूपाची धाव धाव फलकावरती येते. षटक क्रमांक चौथं संपलं आणि धाव फलकावरती या षटकामध्ये दोन धावा लागल्या. धाव फलकावरती मला जायचंय. चार षटकांचा खेळ संपला आणि धाव फलकावरती पंधरा धावा आणि विजयासाठी वखवडी संघासमोर आव्हान ठेवलं सोळा धावांचं. येणारे चेंडू चोवीस आणि चोवीस चेंडू मध्ये तुम्हाला बनवायच्या आहेत सोळा धावा. तोपर्यंत आपण डीजे मास्टर अमनला नक्कीच एक सुमधुर संगीत घेऊन बोलवूया तुमच्या भेटीला.
धन्यवाद, धन्यवाद डीजे. या ठिकाणी आपल्याला विशेष असं सहकार्य लाभलेलं आहे, त्यांचा नामोल्लेख या ठिकाणी करणं खूपच गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला यूट्यूब लाईव्ह यूट्यूब लाईव्ह आपल्याला दिलेला आहे ते शिवनाथ मोरे साहेब तसेच रावसाहेब डुशिंग साहेब. मॅन ऑफ the मॅचचे आपल्याला टी शर्ट या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे ते सुधाकर लोहार आणि सुनील धनावडे गुरुजी यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे बाजीराव धनावडे सर्व सर्व सामन्यांसाठी लागणारे चेंडू आहेत ते बाजीराव धनावडे यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण मॅचसाठी लागणारे जे चषक आहेत ते चषक आपल्याला पांडुरंग कोंडीबा धनावडे पांडुरंग कोंडीबा धनावडे जवळवाडी संघाने या ठिकाणी क्षेत्ररक्षण त्वरित लावून घ्यायचं आहे. आपल्याला वेळ खूपच कमी आहे, कृपया सहकार्य करा. त्यानंतर अजय साळुंके यांच्याकडून आपल्याला पाण्याची व्यवस्था या ठिकाणी झालेली आहे. त्याचप्रमाणे राजमुद्रा स्पोर्ट्स उत्कृष्ट गोलंदाज सौजन्य मामुली दळवी शूज, त्याचप्रमाणे उत्कृष्ट फलंदाजासाठी जी बॅट आहे ती आपल्याला चेतन धनावडे यांच्याकडून प्राप्त झालेली आहे. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचे हॅट्रिक जर आपण घेतली तर पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आपल्याला आर्या सर्व्हिस साऊंड तर्फे मिळणार आहे. त्याचप्रमाणे फर्स्ट एड किट्स आपल्याला दिलेला आहे ते विजय धनावडे. त्याचप्रमाणे सलग तीन चौकार मारणाऱ्यांना राहुल धनावडे यांच्याकडून पारितोषिक आहे. त्याचप्रमाणे सलग तीन षटकार मारणाऱ्या आहे त्यांच्या तुषार धनावडे आपल्याला पारितोषिक देणार आहे. सर्व या देणेकऱ्यांचं या ठिकाणी छत्रपती शिवाजी क्रिकेट क्लब मामुर्डी यांच्यातर्फे हार्दिक हार्दिक असे आभार.
निलेश.
तर वळूया आपण मॅचकडे. धन्यवाद किरण. आपण वळूया मॅचकडे, जी मॅच रंगते JAVALWADI versus Wakawadi. तर सोळा धावांचं आव्हान पाठमोरा करण्यासाठी दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये, अमित आणि अक्षय. पुन्हा एकदा वकवडी संघाकडून एक नवीन प्रयोग, अमितला आघाडीला सोडलंय तर गोलंदाजी मार्कवरती पहिलं षटक आपल्या नावी घेऊन मॅन फ्रॉम JAVALWADI Ganesh गोलंदाजीची धुरा सांभाळणार. मित्रांनो चार विकेट घेतल्या सौरभने शेवटच्या षटकामध्ये. लसित मलिंगा या नावाचा उल्लेख झाला, ज्या वादळ आपण पाहिलं होतं लसित मलिंगा या नावाचं वादळ आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये आलं होतं. क्रॉस सीम ऍक्शन होते, अक्षरशः चारी मुंड्या चीत करायचा. यॉर्कर तर इतके परफेक्ट होते लसित मलिंगाचे की अनेक खेळाडूंच्या यष्ट्या वाकवल्या. मित्रांनो या लसित मलिंगाने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये ब्याण्णव क्लीन बोल्ड्स घेतले, म्हणजे किती चांगली गोलंदाजी आपण पाहिली श्रीलंका संघाकडून लसित मलिंगाची होती. याच्या जीवनावरती नक्कीच आपण थोडीशी दृष्टी टाकूया, परंतु वळूया या मॅचकडे. चर्चा सुरू असेल लसित मलिंगाची. गणेश जाणार अमितसाठी. बघा चेंडू हवेत थोडा वेळ नक्कीच खेळला, लॉफ केला. निलेश चेंडूचा पाठमोरा करणार, तोपर्यंत धावफलकावरती दोन धावा अंकित होत आहेत. तर मित्रांनो आपण बघितलं लसित मलिंगा याने आंतरराष्ट्रीय क्रिकेट कारकीर्द सुरू केली एकोणीसशे त्र्याण्णव साली, तब्बल तीनशे पन्नास मॅच खेळला, त्याच्यामध्ये अठरा हजार.
यानंतरचा होणारा सामना वाघदरे विरुद्ध आलेवाडी. तर दोन्ही संघांच्या संघनायकांना या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे, नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी या दोन्ही संघांचे संघनायक या ठिकाणी समालोचन कक्षाशी संपर्क साधायचा आहे. यानंतरचा होणारा सामना वाघदरे विरुद्ध आलेवाडी. दोन्ही संघांच्या संघनायकांना या ठिकाणी विनंती आहे, आपण समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीचा कौल घेण्यासाठी यायचा आहे. निलेश.
तर एक धाव डिक्लेअर स्वरूपाची अंकित होते धावफलकावरती. चांगला फटका, आता मात्र अमितच्या बॅट मधून निघालेला पहिला ब्लास्ट, सहा धावा. डीजे धन्यवाद, डीजे धन्यवाद. बघा वकवडी संघाने ज्या ज्या खेळाडूवरती विश्वास ठेवलाय, ज्या ज्या खेळाडूवरती प्रयोग केला, अतिशय यशस्वी प्रयोग मी म्हणेन. पाठीमागच्या मॅच मध्ये आपण पाहिलं अनिकेत आला, या मॅच मध्ये अमित आला आणि एक चांगले प्रयोग आणि त्या प्रयोगामध्ये खेळाडू देखील यशस्वी होत आहेत. म्हणजे जी संधी मिळते त्या संधीचं सोनं मैदानाच्या आतमध्ये खेळाडू करतायत. तर मित्रांनो चर्चा करतो धावफलकावरती पहिल्यांदा जाईन मी, दहा धावा धावफलकावरती. लसित मलिंगा याच्याबद्दल चर्चा करतो, माफ करा थोडंसं मला वाटतंय की जे उल्लेख मी केला होता तो मुथ्या मुरलीधरन याचं,
आलेवाडी संघाचा संघनायक या ठिकाणी नाणेफेकीचा कौल या ठिकाणी घेतील दत्तात्रय धनावडे यांच्यातर्फे या ठिकाणी नाणेफेकीचा कौल घेतला जाईल.
त्याच्याबद्दल
निलेश.
चेंडू सरळ मला वाटतंय वन बाउन्स जातोय सीमारेषा पार.
सप्तमीच्या त्या दिनी मान कोंब्याचा देऊनी, एक विराई तुझी भरीन ओटी, खन नारळा.
धन्यवाद डीजे, धन्यवाद. तर पुढची मॅच तुमच्या समोर आलेवाडी वर्सेस वागदरे आणि मला वाटतंय विजय फटका इथे मात्र संपन्न होतोय. सहा धावांनी मला वाटतंय विजय इथे मात्र संपादित केला. महेंद्रसिंग धोनी स्टाईल फटका, मॅच संपवली. विजय संघाचं हार्दिक अभिनंदन, सहभागी संघाचं मी आभार मानतो. टॉस केला जाईल.
कोणी जिंकला?
आलेवाडी संघाने नाणेफेकीचा कौल इथे मात्र जिंकला आणि मात्र निर्णय मित्रांनो नक्कीच आपला आमच्या समवेत कळवा. जो काही निर्णय असेल तो नक्कीच दोन मिनिटांमध्ये घ्या, आपला निर्णय आमच्यापर्यंत कळवा.
आलेवाडी संघाने आपला निर्णय त्वरित सांगायचा आहे. या ठिकाणी आपल्याकडे खूपच वेळ कमी आहे, त्यामुळे आलेवाडी संघाने आपला निर्णय त्वरित करायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आत्ताच नुकतीच विजयी ठरलेली वकवडी वकवडी संघ वकवडी संघ यांचा टॉप थ्री मध्ये या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. तरी त्यांचं हार्दिक हार्दिक असं स्वागत. आणि या ठिकाणी सामना सामनावीर म्हणून घोषित झालेला आहे तो सौरभ याने तीन तीन विकेट घेतल्या, चार विकेट घेतल्या, सॉरी एकाच षटकामध्ये चार विकेट्स त्याने प्राप्त केल्या. तर माझी विनंती असेल की त्यांनी या ठिकाणी आपला मान घेऊन जायचा आहे.
D J Vaibhav in the mix, mix, mix.
विजय धनावडे या ठिकाणी अतिशय जबरदस्त स्टॅमिना. आलेवाडी संघाने आपलं क्षेत्ररक्षण या ठिकाणी त्वरित लावून घ्यायचं आहे. धन्यवाद.